नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या be the best या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण class 6 सब्जेक्ट History यामधील आपला जो फर्स्ट लेसन आहे भारतीय उपखंड आणि इतिहास याचे Solved Questions and Answers बघणार आहोत. मित्रांनो, या लेसनचं एक्सप्लेनेशन आधीच अपलोड केलेलं आहे, तो तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओवर जाण्याआधी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर चला वळूया आपल्या लेसन्सच्या क्वेश्चन आन्सर्सकडे. आपला फर्स्ट क्वेश्चन आहे की आपल्याला खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरं लिहायची आहे, म्हणजेच एका वाक्यात उत्तरं लिहायची आहे. तर आपला फर्स्ट क्वेश्चन आहे, इतिहास म्हणजे काय आहे नेमकं? तर मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेल्या सर्व प्रकारच्या भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी म्हणजेच इतिहास होय. म्हणजेच काय, भूतकाळातील घटनांची मांडणी यालाच आपण इतिहास असं म्हणतो. सेकंड क्वेश्चन आहे, मानवी समाज दीर्घकाळ वस्ती कुठे करतो? तर जिथे जगण्याच्या साधनांची मुबलकता असेल तिथे मानवी समाज वस्ती करून राहतो. मग आपला थर्ड क्वेश्चन काय आहे, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने कशावर अवलंबून राहावं लागत असे? तर आपलं उत्तर आहे, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने शिकारीवर आणि जंगलातून गोळा केलेल्या पदार्थांवर अवलंबून राहावं लागत असे. आणि आपला चौथा क्वेश्चन आहे, भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती कोणती? तर ती आहे हडप्पा संस्कृती. आपला सेकंड क्वेश्चन आहे की खालील प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहे. त्यातला फर्स्ट क्वेश्चन आहे, मानवी समाज जीवन कोणत्या गोष्टींवर अवलंबून असतं? तर आपल्या भौगोलिक वैशिष्ट्यांवर मानवी समाज जीवन अवलंबून असतं. Then second question आहे, आपण राहतो त्या प्रदेशातील कोणत्या गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात? तर उत्तर आहे, आपण राहतो त्या प्रदेशातील हवामान कसं आहे, पर्जन्यमान कसं आहे, शेतीतून मिळणारं पीक, वनस्पती आणि प्राणी इत्यादी गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात. Then third question आहे आपला, भारतीय उपखंड असे कोणत्या प्रदेशाला म्हणतात बरं? तर आपलं उत्तर आहे की जे दक्षिण आशियातील भारत देशाचा विस्तार आणि महत्त्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असं म्हणतात. म्हणजेच दक्षिण आशियातील भारत देशाचा विस्तार म्हणजे दक्षिण आशियाला भारतीय उपखंड असं म्हटलं जातं. Then आपला थर्ड क्वेश्चन आहे, कारणं लिहायची आहेत आपल्याला. त्यातला फर्स्ट आहे की इतिहास आणि भूगोल यांचं नातं अतूट आहे, ते कसं काय? तर याचं कारण कोणते कोणते आहेत? तर स्थल, काल, व्यक्ती आणि समाज हे इतिहासाचे चार प्रमुख आधारस्तंभ आहेत, हे आपण बघितलेलंच आहे. या चार घटकांशिवाय इतिहास लिहिलाच जाऊ शकत नाही आणि यापैकी स्थल हा घटक भूगोलाशी म्हणजेच भौगोलिक परिस्थितीशी संबंधित आहे, म्हणून इतिहास आणि भूगोल यांचं अतूट नातं आहे असं आपण म्हणू शकतो.
आता आपला सेकंड क्वेश्चन आहे की लोकांना गाव सोडून जाणं भाग का पडत असेल? तर याचं कारण आहे पर्यावरणाचा ऱ्हास होतो, दुष्काळ असतात, आक्रमण असतात आणि इतर कारणांमुळे जगण्याच्या साधनांची कमतरता भासू लागते, म्हणूनच तेथील लोकांना गाव सोडून जाणं भाग पडते. Then आपला फोर्थ क्वेश्चन आहे की डोंगराळ प्रदेश आणि मैदानी प्रदेश यांच्या लोकजीवनातील फरक स्पष्ट करायचा आहे. तर इथे आपल्याला फरक स्पष्ट करायचा आहे डोंगराळ प्रदेशातील लोकजीवन आणि मैदानी प्रदेशातील लोकजीवन. तर डोंगराळ प्रदेशातील लोक कसे असतात? तर मैदानी प्रदेशाच्या तुलनेने अधिक कष्टाचं असतं यांचं जीवन डोंगराळ प्रदेशातील लोकांचं, आणि जे मैदानी प्रदेशात राहतात त्यांच्या कमी कष्टाचं जीवन असते. Then डोंगराळ प्रदेशातील सुपीक शेतजमिनीची उपलब्धता कमी असते, म्हणजे सुपीक जमीन कमी आहे. तर इकडे मैदानी प्रदेशामध्ये सुपीक शेतजमिनीची उपलब्धता मोठ्या प्रमाणावर असते. तसंच थर्ड पॉइंट आपण म्हणू शकतो की यांच्या आहारामध्ये तृणधान्य आणि भाज्या कमी प्रमाणात असतात. तर मैदानी प्रदेशातील लोकांच्या जीवनामध्ये तृणधान्य आणि भाज्या ह्या मुबलक प्रमाणात असतात. मित्रांनो, इथे आपल्याला बाजूला हा नकाशा दिसतो आहे, तर त्या नकाशाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि त्यावरून आपल्याला क्वेश्चन आन्सर्स लिहायचे आहेत. तर आपला फर्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या उत्तरेकडे कोणत्या पर्वतरांगा आहेत? तर आपली उत्तर दिशा ही वरची बाजू आहे आणि तिथून कोणत्या पर्वतरांगा आहेत? हिमालय पर्वतरांगा आहेत. Then आपला सेकंड क्वेश्चन आहे, भारताच्या उत्तरेकडून येणारा मार्ग कोणता? तर आत्ताच आपण बघितली आपल्या नकाशामध्ये वरची बाजू ही कोणती असते? उत्तर दिशा असते. तर इथून खुशकीचे मार्ग आणि रेशीम मार्ग असं म्हटलं जाते. तर इथून रेशीम मोठ्या प्रमाणापर्यंत एक्सपोर्ट व्हायची म्हणून याला रेशीम मार्ग सुद्धा म्हटला जायचं. Then Ganga Brahmaputra नद्यांचा संगम कुठे होतो? तर बांगलादेशमध्ये होतो आणि इथे बांगलादेश हा आपण ॲरोने बघितलेला आहे. Then आपला फोर्थ क्वेश्चन आहे, भारताच्या पूर्वेस कोणती बेटं आहेत? आता पूर्व दिशा आपली ही झाली, तर पूर्व दिशेला आपल्याला अंदमान आणि निकोबार ही बेटं आपल्या देशाच्या सीमेवर आहेत. Then fifth question आहे, थरचं वाळवंट कोणत्या दिशेला आहे? थरचं वाळवंट हे आपल्या पश्चिम दिशेला आहे. ही आपली पश्चिम दिशा झाली. मित्रांनो, इथे आपल्या या लेसनचे क्वेश्चन आन्सर्स संपलेले आहेत, पण माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे आपला हा लेसन संपलेला आहे. Thank you.